नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, सर्वांनी पहिले पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की जे चौदा हप्ता कधी येणार, त्याचप्रमाणे पुढील काय अपडेट आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त या ठिकाणी जर बघितलं तर व्हॉट्सअपद्वारे शेअर नक्की करा. राज्यामध्ये जर बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चौदा हप्ता सध्या पेंडिंग आहे, तो अजून मिळालेला नाही. त्या हप्त्यासंदर्भात जर बघितलं तर अजूनही कोणताही जी आर या ठिकाणी आलेला नाही. सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत की जी आर कधी येणार. काल आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की लवकर हप्ता मिळणार आहे, मात्र लवकर कधी, तारीख एक डिक्लेअर झाली पाहिजे आणि एकच तारीख ही जी आहे फिक्स केली पाहिजे, तरच लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे एक न्याय मिळाला असं मानता येईल. काय होते, तारीख मागं पुढे जाते तीनदा तीनदा. एक तारीख फिक्स करा, तुम्ही पाच तारीख फिक्स करा किंवा तीस तारीख फिक्स करा, एक तारीख फिक्स करा, त्या तारखेला तुम्ही फिक्स पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर करत जा. काय होते, हप्ता मागं पुढं होत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण होत आहेत. सरकारने एक तारीख फिक्स करावी आणि त्या तारखेला पैसे द्यावे.